Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय मुंबई तक. आत्ता आपण आलेलो आहोत वाशीमध्ये. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाचा आज खरं तर चौथा दिवस आहे आणि वाशीमध्ये आत्ता आपण आहोत. वाशीमध्येच मराठा आंदोलकांची पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. मागच्या तीन दिवसांपासून आरोप केले जात आहेत की पोलिसांकडून आंदोलकांच्या गाड्या थांबवण्यात येत आहेत. त्यामुळे इथे आत्ता जे आंदोलक पोहोचलेले आहेत वाशीमध्ये, त्यांच्या गाड्या त्यांनी इथे पार्क केलेल्या आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की नेमकं काय घडतंय, त्यांच्या गाड्या खरोखर अडवल्या जात आहेत का? काय नाव आहे तुमचं, कुठून आलाय?
मी धारा आपलं धारासूरचा आहे, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. धारासून आलो मी. गणेश मंचकराव कदम माझं नाव आहे. आणि आमच्या समजा गाड्या आहे ते त्रास थोडंफार करायत पोलीसवाले आम्हाला थोडा, तरी पण आम्ही एका जागेवर थांबून अं, थांबलो सध्या. गैरसोय संडास बाथरूमचे ठीक होईन झालं ही सोय आणि संडास बाथरूम ही साफ हे सगळं हा व्हायले. तू बोल.
दादा, कुठून आलायत तुम्ही आणि काय अडचणी येत आहेत? पोलीस गाड्या थांबवत आहेत का?
आम्ही परभणी जिल्ह्यातून गंगाखेड तालुक्यातून आलो. आमच्या गाड्या पोलिसांनी अडवल्या आणि त्यानंतर सर्वांनी वाशी वाशी ते थांबले. मुंबईमध्ये गाड्या जाऊ देत नाहीत. नंतर मुंबईमधील पाणी बंद केलं. त्यानंतर दुकानं पोरं विकत आणत होते माल, तर दुकानं बंद केले तिथले, मुंबईतले बंद ठेवायला सांगितले. त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रातून अन्न पाण्याची रसद आपल्याला आम्हाला पुरवण्यासाठी आमच्या गाड्या येत आहेत, त्या देखील या ठिकाणी वाशीच्या ब्रिजच्या समोर जाऊ देत नाहीत, पोलीसवाले अडवत आहेत. या गोष्टी सरकारकडून खूप वाईट होत आहेत. याचे पडसाद नक्कीच महाराष्ट्रभर उड उमटल्याशिवाय राहणार नाहीत.
मॅडम, आम्ही काल अ, इकडं पाण्याच्या बॉटल आणण्यासाठी कळंबला गेलो होतो, तर तिकडून येत्या वेळेस मी इतकी ट्रॉफिक, फक्त सगळ्या ट्रॉफिक मधल्या गाड्या जोतीत होते, फक्त आमच्या मराठ्याच्या गाड्या म्हणजे गाडीत बसायला जागा नव्हती. आमचे काही पिकअपवर बसले होते कॅबिनवर, पाठीमागे गाडी पुरी लोड होती, बिस्किट पाणी बॉटल ते होतं. तर पोलिसांना आमच्या गाडी साईडला घेतली, बाकी सगळ्या गाड्या सोडून दिल्या, साईडला घेतली. म्हणजे हा आमच्या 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 गाड्या त्याच्यामध्ये बिस्किट होते, पाणी बॉटल होत्या, अच्छा, आणि च- भाकरी ते सगळं स- साहित्य आणत होतं इकडं वाटासाठी इथं आझाद मैदानाला.
म्हणजे इतर गाड्या जाऊ देत होत्या, फक्त मराठा आंदोलकांच्या अडवल्या जात होत्या.
पण आमची गाडी बाजूला घेतली, आम्हाला म्हणे खाली उतरा, मागं बसा. म्हणलं सर मागं जागा नाही. ते म्हणे कसं जरी बसा. मी म्हणलं जाऊ दे सर, आता कॅबिनमध्ये बसतो, पुढं आमचे मराठा बांधव बसलेले. असं करते पोलीसवाले. आणि इथं स्वच्छता नाही, इथं ब- येते पण कमी कमी लोक इथं स्वच्छता करायला, म्हणजे मरणाची घाण वाली इथं पण. मग कसे राहणार इतके दिवस आम्ही?
सरकारने सोयी सुविधा दिल्या आहेत, पाण्याची पाण्याची सोय केली आहे, शौचालयाची सोय केली असं महापालिकेचं म्हणणं आहे.
हा, आता आता जस्ट मी पण आता काय झालं, जस्ट बातमी बघितली मी, त्यांनी लोकल ट्रेन सुद्धा बंद केल्या. आता आम्ही इतक्या इतक्या लांब.
शौचालय कमी पडतात ना या ठिकाणी, शौचालय कमी पडतात. किती आंदोलक आहेत आणि शौचालय किती आहेत, आंघोळीसाठी व्यवस्था काय आहे, सा सफाई कर्मचारी या ठिकाणी नाहीत, अतिशय तोडकी सफाई कर्मचारी आहेत. स- क- कर्मचारी सुद्धा एका ठिकाणी बसलेले असतात, ते सफाई सुद्धा करत नाहीत. आणि आंदोलन महाराष्ट्रभर हा मेसेज गेलेला आहे की तुम्ही इथले हॉटेल्स, दुकानं बंद केल्यामुळं आमच्या आया बहिणी ज्या गावामध्ये आहेत त्या स्वतः भाकऱ्या करून या ठिकाणी जेवण करून पाठवत आहेत. ते जेवण या ठिकाणी आता इतकं आलंय की सगळी मुंबई या ठिकाणी मंत्र्यांच्या सकट या ठिकाणी येऊन जेवले तर त्यांना सुद्धा हे कमी पडणार नाही.
जेवायला आले तरी पुरल, तरी पुरल पुरल.
इतकं जेवण इथं आमच्या आया बहिणींनी माया बहिणींनी या ठिकाणी पाठवलंय. ते तुम्ही आमची जशी मतं घेता ना तशी आमची ही जेवणं सुद्धा तुम्ही एकदा जेवून बघा. आमचे काय या ठिकाणी हाल चालू आहेत ना ते तुम्हाला कळतील. मतापुरतं तेवढं तेवढं तुम्ही इथं येता आणि आमच्याकडून मतं घेता आणि आमच्या मागण्या ज्या आहेत त्या तुम्ही मागण्या आमच्या मान्य करत नाही. कसलं सरकार आहे हे? सगळे स-, सगळे त्याच मापाचे आहेत, सगळ्याच मा-, एकाच माळ्याचे म्हणे आहेत. मनोज जरांगे सारखे योद्धे या ठिकाणी एक प्रामाणिक माणूस इतक्या तळमळीनं लढतोय तरी देखील त्याची जाणीव तुम्हाला नाही. किती वेळा त्यांनी आंदोलन करायचं? आम्ही मराठ्यांनी किती वेळा मुंबईकडे यायचं? तुम्हाला लाजा वाटतात का नाही? हा, किती वेळा यायचं आम्ही? आता तरी आरक्षण द्या. तुम्हाला काय करायचंय ते कशात बसवायचं ते बसवा, परंतु एकदाच आरक्षण देऊन टाका. हा विषय एकदा संपवून टाका ना. काय
कोण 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 करतंय हे? जाणीवपूर्वक केलं जात आहे का? नेमकं कोण करतंय हे?
जाणीवपूर्वक
फडणीस आहे याला, ह्याला जबाबदार फडणीस आहे, आम्ही नाही. अहो आमचे तुम्ही हाल केले आहे मुंबईमध्ये.
जबाबदार आहेत? मुख्यमंत्री हे राज्याचे पालक आहेत, त्यांची जबाबदारी आहे, त्यांच्या मंत्रिमंडळाची जबाबदारी आहे. त्यांनी घ्यायला नको का जबाबदारी ही? तुम्ही म्हणताय की एकमेकाकडे बोटं दाखवताय. आज तुम्ही म्हणताय की आम्ही एवढं दिलं आणि त्यांनी ते घालवलं, त्यांनी दिलं नाही, त्यांनी त्यावेळेला काय केलं? अरे तुम्ही आहे ना आत्ता, मग मग द्या ना आत्ता, तुमच्या हातात आहे ना, मग द्यायला काय अडचण आहे? उगाच दुसऱ्याकडे कशाला बोट करताय तुम्ही? तुम्ही त्यांच्याकडे एक बोट केलं तर चार बोटं तुमच्याकडे आहेत ही विसरताय तुम्ही. मग तुम्ही हे द्यायलाच पाहिजे आरक्षण. कशात बसवायचं हा तुमचा प्रश्न आहे. आम्ही किती वेळा यायचं? आमचा अंत बघणार आहे काय? संयम सुटला एकदा आमचा. मनोज दादा जोपर्यंत सांगतायत संयमानं घ्या तोपर्यंत आम्ही संयमानं घेतोय. एकदा एकदा जर संयम सुटला आंदोलकांचा तर मुंबईमध्ये मुंबईची दंगल घडल्याशिवाय राहणार नाही. याला जबाबदार पूर्णपणे महाराष्ट्र सरकार असेल हे लक्षात ठेवावं सरकारनं, अशी आम्ही या मा-, आंदोलकांच्या वतीनं तुम्हाला, अ, हे चेतावणी देतोय. तुम्ही आज लवकरात लवकर विचार करून या प्रश्नावरती मार्ग काढावा आणि आंदोलन कशाच्या माध्यमातून देता येईल हे लवकरात लवकर जाहीर करावं.
आजोबा कुठून आलाय?
आम्ही हिंगोली जिल्हा, वसमत तालुका, राहणार प्रॉपर्टी जळगाव. आणि आम्ही गरीब माणसं, माय गरीब माणसं. तुम्ही मेडिओला का माफ करा मला, माझी गलती झाली तर मला माफ करा, वाचवलं या. आणि काय भाषण करा मी बोलतो. आता मला एक आहे, आरक्षण आम्हाला काय काही नाही, ओबीसी पाहिजेत आणि सगळं भुंग आणि सगळ्यावरती हे कोर्टात आम्हाला दाखवा फक्त.
मी सुद्धा पाहतो, वय सत्तर वर्षांनी बाय माझी नातू माझे लेकर एका एका मार्कावर गेलेले आहेत. एका एका माझं पूर्ण नाव सांगतो, पूर्वाजी तुळशीराम आडकिरे, राहणार वसमत तालुका, इंदरगाव, हिंगोली जिल्हा. आणि आम्हाला या बारीचे फडणीस काय करते पाहतो. आणि फडणीस कोणाच्या वरला? शिंदेच्या वरला. शिंदा पुढे ढकलं तेव्हा म्हणत होता, असं ढकलं पुढं पुढे ढकल्यावर आणि त्याला मागं ढकलून दिलं. शिंदे मराठी चांगला आहे आणि बामण खडतूस आहे आणि सगळं मुजवळ आणि सदावर्ती एक
पण शिंदेंनीच तुम्हाला आश्वासन दिलं होतं ना आधी?
हो हा द्यायचा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे मॅडम, ठीक आहे ठीक आहे द्यायचं. हे खरी गोष्ट आहे तुमची. माझी एक गोष्ट कशी झाली, फडणीस बामणी कावा हे कोणाच कळलं नाही, बामणी कावा कोणा कळलं नाही. माझं वय सत्तर आहे आणि मी गरीब माणूस आहे. मला फक्त दोन एकर जमीन आहे. म्हणजे नातू, माझे नातू एक एका प्रश्नाने गेलेत, मी लाखो रुपये खर्चलेत, लाखो रुपये माय मी लाखो रुपये खर्चले आणि चटणी खाऊन आलो इथं. वय सत्तर वर्षाचे चटणी खाऊन आलो, चटणी काय करायचं आहे? म्हणजे कसं आहे, आम्हाला आरक्षण पाहिजेत, आम्ही घेणार आहेत, घेतल्या मोदी जाणार नाही, ही माझी खात्री आहे. मेलो तर हरकत नाही,
गोळ्या खाऊ आम्ही.
बस काही खाऊ.
हम तुम्हारे साथ हैं. मॅडम, ही फडणीसाची जी खिळी आहे, सगळं मराठ्यांचा दिशाभूल करणारी खिळी आहे. आमची कुठं सोय नाही, राहण्याची सोय नाही, आंघोळीची सोय नाही. आम्हाला मुद्दा मारवलं चेंबूर नाक्यावर. आम्ही अठरा तास चेंबूर नाक्यावर होतो. आमच्याकडे व्हिडिओ होतो, बघा आमच्या व्हिडिओला. आम्ही रोडवर स्वयंपाक करून खाल्ला, रोडवर जेवण केलंय.
बोला बोला, तुम्ही बोला तो व्हिडिओ पुन्हा बोला.
कशामुळे करता हे तुम्ही व्हिडिओ काढा? तुम्ही कशामुळे करता हे? मुद्दाम करता ना मराठ्यांना. तुमचा अठरा तास आम्ही चेंबूर नाक्यावर होतो मॅडम.
अठरा तास तुम्हाला थांबवण्यात आलेलं.
आम्ही रोड रोडवर करून खाल्ले, रोडवर.
बगर जेवणाचं होतो अठरा तास, अठरा तास कच्च्या लाया करून खाल्ल्या.
लाया खाल्ल्या आम्ही, कच्च्या लाया खाल्ल्या, कच्च्या लाया खाऊन जगलो आम्ही. दोन दिवस आम्हाला भयंकर त्रास दिले त्यांनी. कुण्या मा कुण्या मार्गाने घालायचे
लय त्रास झाला एक दिवस. हे लय किंमत मोजा लागन फडणवीस साहेबाला, भरपूर मोठी किंमत मोजा लागणार आहे याची.
आम्हाला मुद्दाम कोंडून ठेवले, दोन दोन दिवस कोंडू कोंडून ठेवले रस्त्याला, उड्डाण पुलावर. आणि जरांगे साहेबाचा आदेश आला ना, ही मुंबई उचलून आम्ही दुसऱ्या जागेवर ठेवू शकतो. एवढी ताकद आहे मराठ्यात, एवढी ताकद आहे मराठ्यात.
तुमचा ओबीसी डीएनए तुमचा, तुम्ही म्हणता आमचा ओबीसी डीएनए, आम्ही का तुमचे दुश्मन आहे? आम्ही तुम्हाला मतदान केलं नाही? तुमचा डीएनए ओबीसी आहे ना, मग आम्ही कोण आहे? आम्ही तुमचे दुश्मन आहे का? आम्हाला ही सांगून तर द्या तुम्ही.
आमचं डीएनए तर बसणार आहे, आम्ही काय सांग समजत त्याला,
हा, आम्ही फक्त पाटलाच्या इशाऱ्यावर चालतो. सॉरी मॅडम, पाटलाच्या इशाऱ्यावर चालतो. आम्हाला पाटलाने इशारा करू द्या, आम्ही जे म्हणतील ते करू शकतो.
काही करू शकतो आम्ही.
आम्ही समुद्रात उड्या मारू जाऊन पाटील जर म्हणते तर.
ते नितेश राणे म्हणाले की जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून.
डुक्कर आहे, डुक्कर ते नितीन सर कोण डुक्कर आहे झाला, त्याला ये म्हणा समोर.
अहो, त्याचं रक्त रक्त आहे, त्याची मा एकाचा बाप एकाचा आहे, त्याची मा एकाचा बाप एकाचा.
कोंबडी चोर आला आहे,
नितेश राण्याचं रक्त मराठ्याचं नाही त्याचं, असं आहे.
कोंबडी चोर आला आहे,
त्याचे दोन रक्त आहेत, त्याच्या डीएनए मध्ये फॉल्ट आहे, म्हणून त्याच्या डोसक्यात फॉल्ट झाला.
कोंबडी चोर आला असाला, कोंबडी चोर आहे तो नितेश राणे.
हा, डीएनए फॉल्ट आहे.
हा कोंबडी चोर आहे.
आणि सर्व तर एकदम गाढवायचा लाग दारात गाढव खेळत होतो.
अहो, सदावर्ते फडणवीसचा माणूस आहे.
अहो, त्याच्या घरी आम्ही संडास केलं, त्याच्या घरी जाऊन करणार नाही.
सदावर्ते फडणवीसचा माणूस आहे. त्याच्या किती बाईट मध्ये मुख्यमंत्र्याच्या मागे उभा राहिलेला माणूस आहे तो.
मराठा आंदोलकांकडून हुल्लडबाजी केली जाते, त्यामुळे कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी, जरांगे पाटलांना अटक करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे सदावर्तेंनी.
मॅडम, तो काही पण बोलतो तो का? मला सांगा, जरांगे पाटील जेव्हापासून आरक्षणावर बसले, सकाळी याचा दिवस जरांगे पाटलाचं नाव घेतल्याशिवाय सदावर्ते आणि हाके याचा दिवस चालू होत नाही मॅडम.
अहो काल त्यांनी अहो काल त्यांनी स्वतः हल्ला केला गाडीवर त्यांच्या, काल त्यांच्या लोकांनी त्यांच्या गाडीवर.
हुल्लडबाजी नाही मॅडम, आम्ही पुन्हा माया बहिणीला अजून त्रास दिलेला नाही. आमची संताची भूमी आहे, महाराष्ट्र म्हणजे संताची भूमी आहे. आम्ही एकाही माय माऊलीला त्रास दिला नाही आणि आम्ही देणार बी नाही. आम्ही देऊ, शासनाला त्रास देऊ, आम्ही मंत्रालय फोडू, आम्ही मंत्रालय फोडू, शासकीय नासधूस करू आम्ही, परंतु आम्ही कुणाच्या प्रॉपर्टीला, कुणाच्या घराला हात लावणार नाही, कुणाच्या घराला हात लावणार नाही आम्ही.
आज त्यांनी लोकल ट्रेन
आम्ही मंत्रालय फोडू, आम्ही मंत्र्याच्या घरा फोडू.
फक्त आदेश येऊ द्या ना आम्हाला, काय करायचे पाटलाचा आदेश येऊ द्या.
हा, फक्त आम्हाला आदेश येऊ द्या, आम्ही आदेशाची वाट बघला.
जरांगे पाटील जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
सांगत नाही तोपर्यंत आम्ही कशीच्या काडी हात लावणार नाही.
मेलो तर मेलो तर हरकत नाही. घरच्याला आम्ही सांगून आलोय.
आम्ही तर शेवटी सांगून आलेलो, आम्हाला एवढं आठ दिवस झाले.
एक ही मुंबईत आमदार राहणार नाही. सळोकी पळो करू आम्ही, सळोकी पळो करू. फडणवीस तर राहणारच नाही मुंबईत, थोडं शंभर टक्के सांगतो. फक्त दोन दिवस वाट बघणार, फक्त दोन दिवस.
अहो, आता
ह्याला
पाटलाचा आदेश येऊ द्या ना आम्हाला.
आता चौथा दिवस आहे पाटलाचा.
ह्याला गुरुवारी सांगतो, उद्याची कॅबिनेट बैठक झाली ना, ह्याला बुधवारी उत्तर देतो काय ती. ह्याला मंत्रालय कसं राहते बघतो, मंत्रालयच घुसतो फक्त बुधवारी. उद्या कॅबिनेटची बैठक आहे, उद्या दिवस वाट बघणार फक्त यांची, पुन्हा नाही वाट बघणार नाही.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबईत आले, पण आमच्याकडे यायला काय त्याला काय जमलं नाही का? आमच्यामुळेच पदावर आहे ते आज बी.
तो गुजराती आहे ना, त्याला मराठाच का देणं घेणं आहे?
मग हा,
तो गुजराती आहे, त्याला मराठाचं काही देणं घेणं नाही. आणि सरकारला कसं आहे, सगळं गुजरातीच पाहिजे ना, मराठी कुठं थोडंच पाहिजे.
लालबागच्या रा लालबागच्या राजाचा अन्नछत्र बंद केलं. काल एक माणूस आला की चालू केलं. आता कशाला आम्हाला अख्खा लालबागचा राजाचे सगळे लोक जेव घालू शकतो एवढं खायला आता आमच्याकडे. आमच्या बांधव पाटील आम्हाला गावाकडून
अहो, अख्खी मुंबई खाईन एवढं जेव- जेवण आणलेलं आहे.
एवढं जेवायला आहे.
अख्खी मुंबई खाऊ शकते.
हे चला तुम्हाला दाखवतो आतमध्ये किती
आणि आम्ही
हा
ट्रकाचे ट्रक येऊ राहिले इथं.
खालो, आम्ही पिक आम्ही मराठा म्हणजे पिकवणारे अन्नदाते आम्ही.
का ते जेवण बंद केलं लालबागच्या राजांनी? हा,
आम्ही असं तीन मुंबई जगू शकतो, तीन मुंबई जगू शकतो आम्ही.
अख्खं जेवण अख्खी मुंबई खाऊ शकते एवढं जेवण आणलेलं आहे.
आम्ही अन्नदाते आहोत, आम्ही पिकवतो आणि आम्ही आम्ही वक्त खातो, चांगलं तुम्हाला पाठवतो.
आम्ही पिकवतोय.
आम्ही मुंबईला चांगलं पाठवतो, आम्ही वक्त खातो. एक नंबरचा माल आम्ही मार्केटला घालतो मॅडम, आणि दोन नंबरचा माल आम्ही खातो मात्र धुवून. कशामुळे? आमचे लेकरं शिकवण्यापायी. आज मला दोन मुली येतात, एक मुलगी इंजिनिअरिंगला आहे रायगडला, माझ्या मुलीला दोन लाख रुपये वर्षाला लागले आणि ओबीसीच्याला फक्त बावीस हजारात. आज माझी मुलगी नाशिकला इगतपुरीला बी एम एसला आहे, पाचशे चाळीस मार्क होते गेल्या वर्षी नेटला, तर पाचशे ऐंशी सहाशे वीसला क्लोज झालो ओपन, आणि साडेतीनशेचा चारशेचा मुलगा ओबीसीचा लागतो. तर आम्ही काय करायचं? माझी मुलगी आत्महत्या करायची तीनदा गेली, मी वाचवला. आज माझी इगतपूरला मुलगी आहे बी एम एसला, काय करायचं? आज मी मला दीड लाख फीस आहे, माझ्या मुलीला बारावीला शंभर टक्के होते, तरीही माझी मुलगी लागली नाही. पुन्हा ई डब्ल्यू जोडा लागलं तेव्हा माझी मुलगी शंभर टक्क्याची लागली सर. अशी दशा मराठ्याची, म्हणून आरक्षण पाहिजे आम्हाला.
आरक्षण लागतंय कशाला? फक्त याला लागतंय. आम्हाला आरक्षण राजकारणात नको. आमच्या बापाला खासदार करायचं नाही. जसं जसं निलेश राणेला त्याचा बाप खासदार, त्याची माय खासदार, त्यांना खासदार आम्हाला नको आहे. आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे, आमच्या लेकरं शाळा शिकण्याची पाहिजे, फक्त आमचा अधिकार पाहिजे. आणि नाही दिले नाही दिले नाही दिले तर हिसकाटून घेणार सर, हिसकाटून घेणार, सोडणार नाही. ताट ताट यांच्या बापाचं ताट आहे का? जर महाराष्ट्रातून मराठा नावच काढलं तर यांच्या बापाचं काय राहणार इथं? महाराष्ट्रातून मराठा नावच काढलं तर काय राहणार आहे? काय राहणार? आम्ही मराठवाड्यातून आहोत. आमच्या सात जिल्ह्याला पहिलं आरक्षण होतं, निजामानं आरक्षण दिले. मग ही सरकार कसलं आहे? गेंड्याच्या कातड्या सरकार आहे. निजामानं आरक्षण दिले आम्हाला, निजामानं, आणि महाराष्ट्र सरकार आम्हाला आरक्षण दिलं मराठवाड्याला. तर कसलं सरकार आहे? घ्या घ्या त्यांचं घ्या. जय भवानी, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. घ्या.
दुसरा एक विषय मॅडम, काल हाक्यांनी आपल्या आपल्या कार्यकर्त्याहून हल्ला घडवला. तेच त्यांनी नाव घालतात मराठा आंदोलन आंदोलकावर. त्यांचं एक षडयंत्र आहे. हल्ला करायला मग ते त्याच्या गावात गेले आमचे मराठी कार्यकर्ते आंदोलक, ते स्वतःहून हल्ला करतायत, स्वतः त्या आपल्या गाडीवर दगड फेकतायत आणि स्व- नाव आंदोलकावर घालतायत. पाटलाला अटक करा म्हणतायत. त्यांची अवकात आहे का पाटलाच्या जवळ यायची? हाय काय अवकात त्यांची? त्यांना आमच्या समोर या म्हणा, पाटील तिकडे गेले, त्याचा विषयच नाही.
तर हे होते मराठी आंदोलक. अजून दोन दिवस बघू, जर आरक्षण दिलं नाही तर हिसकावून घेऊ असं या आंदोलकांचं म्हणणं आहे.
आमचं मागणं आहे मॅडम.
मराठा आरक्षणात आता पुढे नक्की काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर मुंबई तक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अ, मनोज जरांगेंच्या या मराठा आंदोलनासंदर्भातच्या अपडेटसाठी मुंबई तक पाहत राहा. अ, छाया काविरे, वाशी. धन्यवाद.